नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
तमाशा कला पंढरीच्या मॅनेजर यांचे काळज केंद्र येथे सत्यनारायण महापूजाचे आयोजन. सातारा फलटण तालुक्यातील काळज केंद्र येथे तमाशा कला पंढरीच्या मॅनेजर यांचे सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले असून यावेळी SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना मॅनेजर अविनाश पवार व सचिन पोपट बेंगारे यांनी तमाशा फडमालक, मॅनेजर, कलावंत, बिगारी, काळज येथील प्रतिष्ठित कार्यकर्ते यांनी महाप्रसाद घेण्यासाठी येण्याचे आवाहन केले आहे. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, फलटण.
नमस्कार, मी अविनाश पवार, मॅनेजर, सौ आशाताई तरडगावकर, सौ उषाताई सांगवीकर लोकनाट्य तमाशा मंडळ, काळज कला केंद्र. आज दिनांक 18/4/2025 शुक्रवार रोजी ठीक सायंकाळी 5 वाजताना सत्यनारायणची महापूजा काळज कला केंद्र पंढरीवरती आयोजित केलेली आहे. यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व फडमालक, कलावंत, मॅनेजर यांनी या तीर्थप्रसादाचा आणि तसंच महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही आग्रहाची नम्र विनंती, आग्रहाची नम्र विनंती. नमस्कार.
धन्यवाद.
नमस्कार, मी सुनीता राणी बारामतीकर, लोकनाट्य तमाशा मंडळाचा मॅनेजर श्री पोपटराव बेंगारे आणि महाराष्ट्र राज्य तमाशा कला पंढरीचा सचिव या नात्याने या शुक्रवार दिनांक 18/4/2025 रोजी या आपल्या तमाशा कला पंढरीमध्ये एक महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी या महाप्रसादासाठी समस्त कलावंत, फडमालक आणि गावातील काय प्रतिष्ठित मंडळी या सर्वांनी या कार्यक्रमास अवस्थित उपस्थित राहावे अशी ही आग्रहाची आणि नम्रतेची विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.